कसं बघताय? यापूर्वी काही भेटीगाठी झालेल्या आहेत, आज 20 वर्षांना ते स्वगृही गेलेले आहेत मातोश्रीवरती.
आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की उद्धवजींचा जन्मदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता राज ठाकरे गेले, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं? काही शुभेच्छा त्याला देण्याकरता ते गेल्यात, आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा, त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाहीये.
सुरुवातीपासून महाराष्ट्रातल्या मनातलं घडेल असं बोललं जात होतं, अनेक लोक तर्क लावत आहे.
बघा, महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे. फार मोठं स्टेटमेंट होईल ते.
मिसाळ यांनी ज्या पद्धतीनं आरोप केला, आरोप नाही केला, पत्र लिहिलं, राज्यमंत्री ज्या पद्धतीनं म्हणतायत, कॅबिनेट मंत्री राज्यमंत्र्यांमधला वाद उघडपणे बाहेर आलेला आहे.
कॅबिनेट मंत्री आणि राज्य
राज्यमंत्र्यांना अधिकार बहाल करण्यासंदर्भातही प्रश्न उपस्थित झाला आहे.
<clears throat> पहिली गोष्ट तर मला असं वाटतं की अशा प्रकारे पत्र लिहून वाद तयार कोणी करू नये. मंत्र्यांनी आपापसात बोलावं आणि मंत्र्यांना काही अडचणी असतील तर त्यांनी त्या मला येऊन सांगाव्यात, मग त्याच्यातल्या अडचणी आपल्याला दूर करता येतील. शेवटी मंत्री आणि राज्यमंत्री हे दोघंही एका शासनाचे भाग असतात. सगळे अधिकार हे मंत्र्यांकडे असतात. मंत्री जे अधिकार देतात ते राज्यमंत्र्यांचे अधिकार असतात. त्यामुळे मुळामध्ये याच्यामध्ये कुठलंही कन्फ्युजन नाही आहे. मात्र राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा अधिकार नाही असं मानणंही चुकीचं आहे. राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण अशा प्रकारच्या बैठकांमध्ये जर काही धोरणात्मक निर्णय असतील तर ते धोरणात्मक निर्णय हे मंत्र्यांशी बोलल्याशिवाय घेता येत नाही किंवा ते घेतले तर त्याला मंत्र्यांची मान्यता घ्यावी लागते. मला असं वाटतं की मंत्री आणि राज्यमंत्री असं दोघांनीही सामंजस्य दाखवलं पाहिजे आणि काही अडचण असेल तर माझ्याशी बोललं पाहिजे.
पुणे पोलिसांनी आज एक कारवाई केली आहे, त्याच्यामध्ये जे प्रांजल खिवडकर आहे त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अटक करण्यात आली. तिथे अंमली पदार्थ किंवा असं
रेव पार्टी हो.
बघा, मी पण हे माध्यमातच पाहिलंय, कारण आपण स्वतः बघितलंय, मी सकाळपासून कार्यक्रमांमध्ये आहे, तेव्हा मला त्याचं ॲक्च्युअल ब्रीफिंग काही अजून घेता आलेलं नाही. पण जे माध्यमात दिसलंय त्याच्यामध्ये पोलिसांनी एक रेव पार्टी बस्ट केलेली आहे, त्याच्यामध्ये काही लोक सापडलेले आहेत, त्याच्यामध्ये काही ड्रग्ज वगैरे सापडलेले आहेत. आता मी पूर्ण याचं ब्रीफिंग ज्यावेळेस घेईल त्यावर याच्यावर बोलू शकेल, पण प्राथमिकदृष्ट्या अशा प्रकारचा गुन्हा घडलेला त्या ठिकाणी दिसतोय.
महामेट्रोवर तुम्ही आला आहात, महामेट्रो संदर्भात काय निर्णय झाला? न्यू मेट्रो असेल किंवा आणखी काही न्यू मेट्रो जे आहेत, न्यू जनरेशन मेट्रो संदर्भात काय झालं?
नागपूरच्या पुढच्या 10 वर्षाचा ट्रॅफिक आणि सगळ्या
चला,
10 कोटी प्रवासी पण झाले.
मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही शेवटी महत्वाचा प्रश्न मला विचारला, जो खरा जनहिताचा प्रश्न आहे तो शेवटी का होईना या ठिकाणी तुम्ही विचारला, त्याबद्दल तुमचे आभारही मानतो आणि तुमचं अभिनंदनही करतो. आज माननीय केंद्रीय मंत्री गडकरी साहेब, इथले पालकमंत्री बावनकुळेजी, सर्व सन्माननीय आमदार, खासदार यांच्या उपस्थितीमध्ये नागपूर जिल्ह्याचा जो कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन आहे तो आमच्यासमोर प्रेझेंट करण्यात आला. आपण राईट्स या ऑर्गनायझेशनला नागपूर जिल्ह्याचा पूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन तयार करायला दिला होता, ज्यात एक्झिस्टिंग नागपूर शहर आणि नागपूर जिल्हा, इथले ग्रोथ सेंटर्स, या ठिकाणी भविष्यात निर्माण होणारे ग्रोथ सेंटर्स, याची मोबिलिटीची संपूर्ण व्यवस्था या प्लॅनच्या माध्यमातून होणार आहे. या प्लॅनचे काही भाग आहेत ज्याच्यामध्ये मिसिंग लिंक्स जे आहेत त्याचं इम्प्रूव्हमेंट करणं, काही ठिकाणी रस्ते मोठे करणं, काही नवीन रस्ते निर्माण करणं, काही रिंग्स तयार करणं, काही ठिकाणी अंडरपासेस किंवा त्या ठिकाणी ओव्हरपासेस तयार करणं, काही ठिकाणी फ्लायओव्हर्स तयार करणं, काही ठिकाणी आपल्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम करता व्यवस्था तयार करणं, बसेसची व्यवस्था असेल, रॅपिड मास ट्रान्झिटची व्यवस्था असेल, त्याच्यानंतर आपली मेट्रोची व्यवस्था असेल, याचं इंटिग्रेशन करणं, ट्रॅफिक सिग्नल्सचं इंटिग्रेशन करणं, ट्रॅफिक सायनेजेसची निर्माण करणं, फुटपाथचं निर्माण करणं, फुटपाथवर सायकल लेन्स निर्माण करणं, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्ह स्टडी करून पुढच्या 30 वर्षातलं जे नागपूर असणार आहे त्या नागपूरमध्ये कशा प्रकारे ग्रोथ होते आहे, त्याच्याकरता <clears throat> लोकांच्या मोबिलिटीकरता काय काय आवश्यक असणार आहे, असा खूप कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन या ठिकाणी तयार झालेला आहे. हा प्लॅन आता आमच्यासमोर प्रेझेंट करण्यात आलेला आहे. आता हा प्लॅन जनतेकरता त्या ठिकाणी खुला केला जाईल, त्यांचे सजेशन्स घेतले जातील. लोकप्रतिनिधींनाही सांगितलं आहे की त्यांनीही आपले सजेशन्स काय असतील तर ते लेखी द्यावे. त्यानंतर हा प्लॅन मंजूर करण्यात येईल आणि मंजूर करताना मग याचं एक फायनान्शियल मॉडेल आम्ही तयार करू की ज्याच्यामध्ये 3 फेजेसमध्ये, हा काही 5 वर्षात इम्प्लिमेंट होण्यातला प्लॅन नाही आहे, हा 3 फेजेसमध्ये प्लॅन इम्प्लिमेंट होईल. त्यातलं फर्स्ट फेज हा 5 वर्षामध्ये आपल्याला इम्प्लिमेंट करायचा आहे. त्या दृष्टीने त्याचं एक फायनान्शियल मॉडेल आम्ही तयार करू आणि मग नागपूर आणि जे नागपूर मेट्रोपॉलिटन रिजन आहे किंवा जिल्ह्याचा जो भाग आहे या सगळ्याचा एकात्मिक विकास या मोबिलिटी प्लॅनच्या माध्यमातून केला जाईल.